नमस्कार मंडळी, आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना, श्रावणबाळ योजना अशा सर्व लाभार्थ्यांसाठी आलेले ताजे अपडेट पाहणार आहोत. पोर्टलवर नवीन ऑप्शन, 1000 रुपये मागील महिन्याचे जमा होणार का? नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते एकत्र येणार का? KYC कोणाला करायची? तहसील कार्यालयात काय सुविधा उपलब्ध आहे? ही सर्व महत्त्वाची माहिती आज तुम्हाला समजून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अधिकृत पोर्टलवर सध्या KYC करा किंवा हप्ता रोखला आहे अशी कोणतीही नवीन सूचना दिसत नाही. पण पोर्टलवर ऑप्शन नाही म्हणजे KYC नाही असं अजिबात नाही. शासनाने KYC संदर्भात सूचना जारी केल्या आहेत. म्हणजे काय, पोर्टलवर अपडेट व्हायला वेळ लागतो, पण तहसील कार्यालयांना आणि दिव्यांग लाभार्थ्यांना KYC करणं बंधनकारक आहे अशी सूचना आधीच दिली गेली आहे. त्यामुळे पोर्टलवर मेसेज दिसला नाही तरी तुमची KYC करायचीच आहे. याचा सरळ अर्थ असा, पोर्टलवर संदेश येण्याची वाट पाहू नका, KYC आधीच करून ठेवा, नाहीतर नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता अडकू शकतो. मित्रांनो, आता सर्वात मोठा प्रश्न, KYC कोणाला करायची हे नीट समजून घ्या. सगळ्या लाभार्थ्यांना KYC करायची नाही, फक्त दिव्यांग लाभार्थ्यांना KYC करणं बंधनकारक आहे. का? कारण अतिशय सोपे कारणे आहेत. पूर्वी काय होतं? पूर्वी विधवा योजना, श्रावणबाळ योजना, वृद्धापकाळ योजना आणि दिव्यांग योजना या सगळ्यांमध्ये समान हप्ता दिला जायचा. म्हणून दिव्यांगांसाठी वेगळी ओळख, वेगळा हप्ता असं काही नव्हतं. आता काय बदललं? सरकारने दिव्यांगांसाठी वाढीव अनुदान मंजूर केलं आहे. दिव्यांगांना आता 2500 रुपये हप्ता मिळणार आहे, इतर लाभार्थ्यांना पूर्वीचं अनुदान. म्हणूनच काय करावं लागणार? दिव्यांग म्हणून नोंद अपडेट करणे आवश्यक आहे. ज्या दिव्यांग लाभार्थ्यांची नोंद सध्या इतर कॅटेगरीमध्ये आहे त्यांना KYC करून दिव्यांग म्हणून ओळख अपडेट करावी लागणार आहे. उदाहरण म्हणून एखादी व्यक्ती दिव्यांग आहे पण सध्या तिची नोंद वृद्धापकाळ पेन्शनमध्ये असेल किंवा एखादी महिला दिव्यांग आहे पण सध्या ती विधवा पेन्शनमध्ये असेल तर काय होईल? त्या व्यक्तींना दिव्यांगांसाठी असलेलं वाढीव अनुदान 2500 रुपये हप्ता मिळू शकणार नाही. म्हणून शासनाने स्पष्ट सांगितलं आहे, दिव्यांग असाल तर तुमची KYC करून दिव्यांग अशी नोंद अपडेट करून घ्या, तेव्हाच वाढीव अनुदान मिळेल. नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते थांबणार नाहीत. मित्रांनो, आता महत्त्वाचा प्रश्न, KYC कुठे करायची हे नीट ऐका. तुमच्या तालुक्यातल्या तहसील कार्यालयात दिव्यांगांसाठी KYC सुविधा सुरू आहे. काही ठिकाणी तर दिव्यांगांसाठी वेगळी काउंटर देखील उघडली गेली आहेत, म्हणजे रांगेत थांबण्याचा त्रासही कमी.
KYC करताना कोणती कागदपत्रे लागतात? दिव्यांग लाभार्थ्यांनी ही 3 कागदपत्रे सोबत घ्यायची आहेत. UDID card, Aadhaar card, bank passbook ही 3 डॉक्युमेंट्स नेल्यानंतर तिथल्या अधिकाऱ्यांकडून तुमची KYC प्रक्रिया पूर्ण केली जाते. तुमच्या UDID कार्डची आधार कार्डशी लिंकिंग केली जाते. त्यानंतर तुमची दिव्यांग म्हणून नोंद पोर्टलवर अपडेट केली जाते. हा अपडेट झाल्याशिवाय सिस्टीम तुम्हाला दिव्यांग श्रेणीत धरत नाही. महत्त्वाची सूचना, KYC न केल्यास दिव्यांगांचा वाढीव 2500 रुपयांचा हप्ता जमा होणार नाही. म्हणून KYC तात्काळ करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे साधा सरळ अर्थ असा, KYC झाल्याशिवाय तुमचा नोव्हेंबरचा हप्ता अडकणार. मित्रांनो, आता जाणून घेऊया मागील महिन्याचे 1000 रुपये जमा होणार का? तुमच्यातील बऱ्याच जणांना ऑक्टोबर महिन्यामध्ये फक्त 1500 रुपये इतकाच हप्ता मिळाला होता. या पैशापैकी 1000 रुपये अजून बाकी आहेत. आता प्रश्न असा येतो की हे 1000 रुपये कधी मिळणार? तर मित्रांनो, शासनाने याबाबत अजूनपर्यंत कोणताही स्पष्ट निर्णय दिलेला नाही. 11 तारखेचा शासन निर्णय असो किंवा 30 तारखेचा, या उर्वरित 1000 रुपयांचा कुठेही उल्लेख नाही. म्हणून सध्या परिस्थिती अशी आहे की हे पैसे आधी जमा होतील का, की पुढच्या महिन्यात 2500 रुपये सोबत मिळतील, की वेगळा आदेश निघणार आहे, हे अजून सरकारकडून स्पष्ट झालेलं नाही. तरी मी सतत अपडेट घेत राहणार आहे. जसेच अधिकृत माहिती येईल तात्काळ तुमच्यापर्यंत मी पोहोचवेल. मित्रांनो, आता सर्वात मोठा प्रश्न, नोव्हेंबरचा हप्ता अजूनपर्यंत का आला नाही?
आज जवळजवळ 18 नोव्हेंबर तारीख निघून गेली आहे.
पण परिस्थिती पहा, पोर्टलवर कोणताही मेसेज पडलेला नाही, कोणतीही नवीन सूचना नाही, हप्ता कुठल्याही जिल्ह्यात जमा झालेला नाही. म्हणजेच नोव्हेंबर महिना संपायला आला तरी हप्ता आलेलाच नाही. आता हा उशीर का होतोय? एकतर विभागाकडून KYC, खात्याची पडताळणी आणि तांत्रिक अपडेट सुरू आहेत. दुसरे म्हणजे निधी वितरणासाठी शासन स्तरावर मंजुरी प्रक्रिया उशिरा चालू झाली आहे. आणि तिसरं म्हणजे अडीचचा वाढीव हप्ता सुरू झाल्यापासून अनेक तपासण्या एकत्र घेतल्या जात आहेत, म्हणून एकूणच प्रक्रिया मंदावली आहे. त्यामुळे हप्ता विलंबाने येण्याची शक्यता जास्त आहे. पण काळजी करू नका, मी रोज अपडेट घेत आहे. जसेच अधिकृत माहिती येईल मी ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचवेल. मित्रांनो, आता सगळ्यात मोठा प्रश्न, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार का? शासनाकडून या बाबतीत अजूनपर्यंत कोणताही स्पष्ट निर्णय जाहीर केलेला नाही. पण आपण सध्याची परिस्थिती पाहिली तर डिसेंबर महिन्याचा GR साधारणपणे 25 ते 30 तारखेदरम्यान येतो आणि नोव्हेंबरचा हप्ता अजून आलेलाच नाही. म्हणजे काय, दोन्ही हप्त्याची तारीख आता एकमेकांच्या जवळ येतेय. त्यामुळे नोव्हेंबर प्लस डिसेंबर हे दोन्ही हप्ते एकत्र जमा होण्याची शक्यता खूप जास्त आहे. पण लक्षात ठेवा, ही फक्त शक्यता आहे. अधिकृतरित्या शासनाने याबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. म्हणून जसेच अधिकृत अपडेट येईल मी सर्वात आधी तुम्हाला सांगणारच आहे.
आता जाणून घेऊया दिव्यांगांना किती रक्कम येणार. दिव्यांग बांधवांचा पुढचा मोठा प्रश्न, शेवटी किती रक्कम जमा होणार आहे? सध्या दिव्यांगांसाठी वाढीव हप्ता आहे 2500 रुपये प्रति महिना. आता जर परिस्थिती अशी झाली की नोव्हेंबर प्लस डिसेंबर दोन्ही हप्ते एकत्र आले तर तुम्हाला 5000 रुपये मिळू शकतात आणि त्यातच ऑक्टोबरचे उर्वरित 1000 रुपये स्वतंत्रपणे दिले गेले तर एकूण रक्कम 6000 रुपये. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासनाने याबाबत अजून कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. सध्या हे सर्व प्रत्यक्ष परिस्थितीवर आधारित शक्यता आहेत. जसे शासनाची अधिकृत माहिती येईल मी ताबडतोब अपडेट देणार आहे. मित्रांनो, आता लाभार्थ्यांची एक खूप महत्त्वाची मागणी मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यांचा आवाज एकच आहे, हप्ता एका फिक्स तारखेला मिळायला हवा. कारण काय, दर महिन्याला हप्ता उशिराने येतो, कुठलीही स्पष्ट तारीख नसते आणि त्यामुळे वृद्ध, विधवा आणि दिव्यांग लाभार्थ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. म्हणूनच लाभार्थ्यांचे म्हणणे स्पष्ट आहे, एका ठराविक दिवशी हप्ता जमा झाला पाहिजे, तेव्हाच आम्हाला दिलासा मिळेल. सरकारकडे ही मागणी वारंवार पोहोचत आहे आणि आशा आहे की लवकरच या बाबतीत एखादा सकारात्मक निर्णय घेतला जाईल. मीही या माहितीवर लक्ष ठेवून आहे. जसेच काही अपडेट मिळेल तुम्हाला लगेच सांगणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण सविस्तर जाणून घेतलं, पोर्टलवर कोणताही ऑप्शन दिसत नसला तरी दिव्यांगांना KYC गरजेची आहे. तहसील कार्यालयात KYC करण्याची सुविधा सुरू आहे. KYC दरम्यान UDID card आधारशी लिंक करणे बंधनकारक आहे. ऑक्टोबरचे उर्वरित 1000 रुपये याबाबत अजून निर्णय नाही. नोव्हेंबरचा हप्ता उशिरा आहे. नोव्हेंबर प्लस डिसेंबर हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता आहे, पण याबाबत शासनाने अद्याप अधिकृत घोषणा केलेली नाही. आणि हो, जर तुम्हाला दिवसातून एकदा अचूक आणि जलद अपडेट हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुप लिंकवर क्लिक करून व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हा. तिथे मी रोज ताजे अपडेट्स देतो. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमचे प्रश्न खाली कमेंटमध्ये विचारा आणि शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.